राजस्थानमधील प्रसिद्ध खाटूश्याम बाबा यांच्या जन्मोत्सवानिमित्त मूर्तिजापूर शहरात भव्य आणि दिव्य निशाण यात्रा काढण्यात आली. भक्तिभाव आणि उत्साहाचा अद्भुत संगम या यात्रेदरम्यान अनुभवण्यास मिळाला. तसेच शहरात जागोजागी या यात्रेचे उत्स्फूर्त स्वागत करण्यात आले. मूर्तिजापूर येथील जुनी वस्ती येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिरातून मुख्य निशाण यात्रेची विधिवत पूजा अर्चना करून यात्रेला प्रारंभ झाला. यात्रेपूर्वी मंदिरात आमदार हरीश पिंपळे यांच्या हस्ते खाटूश्याम बाबांची पूजा आणि महाआरती करण्यात आली. आमदार पिंपळे यांनी स्वतः मुख्य निशाण खांद्यावर घेऊन श्यामबाबा की जयच्या जयघोषात यात्रेला सुरुवात केली. यात्रेमध्ये शेकडो भाविकांनी विविध रंगाचे निशाण खांद्यावर घेऊन सहभाग नोंदवला. यात्रा शहराच्या मेन रोड मार्गे मार्गस्थ होत असताना जागोजागी पुष्पवर्षाव करून तिचे मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. शंखनाद आणि पारंपरिक ढोल ताशांच्या निनादाने संपूर्ण मूर्तिजापूर शहर दमदमून गेले होते, ज्यामुळे एक भक्तिमय आणि उत्साहाचे वातावरण निर्माण झाले होते. श्रीमती लक्ष्मीबाई देशमुख उपजिल्हा सामान्य रुग्णालय नजीक यात्रेतील सर्व भाविक भक्तांसाठी अल्पोपहाराची व्यवस्था करण्यात आली होती. श्याम भक्त तथा ज्ञान नर्मदा बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष विष्णू लोडम यांच्या वतीने या ठिकाणी चहा आणि अल्पोपहाराचे आयोजन करण्यात आले होते.
दर महिन्याला भाड्याची पावती भरताना एकच विचार मनात येतो, हे घर आपलं असतं तर.
आजच निर्णय घ्या, कारण घर ही केवळ जागा नाही, ते तुमचं आयुष्य असतं.
कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी घेऊन आले आहेत लोटस ग्रीन आणि लोटस पार्क, लोटस हाईट्स, तुकाराम चौक, गीतानगर आणि MIDC Shivni येथे.
1, 2 and 3 BHK flats आणि ड्युप्लेक्स फक्त तुमच्यासाठी. हायटेक टाउनशिप, 406 आणि 448 घरांची सुंदर मांडणी, स्विमिंग पूल, अँफी थिएटर आणि मुलांसाठी खास play area.
Kothari construction company, आपलं स्वप्न आता आपलं घर. आजच भेट द्या कोठारी कन्स्ट्रक्शन कंपनी, रामी हेरिटेज, जुना RTO office समोर, अकोला.